आपणा सर्वांचे संध्याच किचनमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर प्रमाणात कोबी असतो, पण त्याचा काय पदार्थ करायचा जेणेकरून तो चवीलाही छान लागेल आणि पोटही भरेल असा आपल्याला पदार्थ सुचत नाही. तर आज आपण बघणार आहोत कोबीचा मस्त लागणारा असा पराठा. तर हा पराठा करण्यासाठी एका परातीत घ्यायचे आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी पीठ आपण बाजूला ठेवूया. नंतर पीठ मळत असताना लागलं पीठ तर आपण ते वापरू शकतो. आता यानंतर मी घेणार आहे भरपूर सारा किसलेला कोबी. कोबी घेत असताना आधी स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर किसून घ्या. कोबी जरासा भरपूर वापरायचा म्हणजे छान असा पराठा लागतो. आता दोन चमचे बेसन बेसनाचं पीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा जिऱ्याची पूड टाकत आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला आवडीनुसार अजून दुसरे कोणते मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. आता इथे गावरान तीळ घेतलेत मी अर्धा चमचा. साधे तीळ जर घेणार असाल तर ते थोडेसे भाजून घ्या, म्हणजे खूप छान असं खमंग लागतं हा जो पराठा आपण करणार आहे तो. आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर. तर इथे मी पराठा करत असताना एवढंच साहित्य वापरणार आहे. तर आता हे जे साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊयात, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा इथे हे पीठ मळत असताना खूप सारं पाणी एकदम ओतू नका, कारण कोबीला देखील पाणी सुटतं. जर तुम्ही एकदम पाणी ओतलं तर खूप हे पीठ पातळ होईल आणि त्याचं तुम्हाला धिरडं करावं लागेल, इथे पराठा होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत याचं गोळा असा मळून घ्या, म्हणजे छान असे पराठे आपल्याला करता येतील. तर याच्यातलं थोडंसं पीठ घेतलंय मी, कोरड्या पिठात बुडवायचं हे आणि असं पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं. जर पोलपाटाला चिकटत असेल हे पीठ तर कोरडं पीठ वापरा, नाहीतर थोडंसं तेल लावा हाताला पण आणि या पिठाला पण, आणि नंतर लाट आहे व्यवस्थित लाटल्या जाईल. बघा व्यवस्थित असा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. आता इथे तवा चांगला व्यवस्थित तापवून घेतलाय, त्यावर थोडंसं तेल सोडूया आणि हा जो पराठा आहे चांगला आता शेकून घेऊया दोन्ही साईडने.
आता ही जी वरची बाजू आहे त्याला देखील आपण तेल लावून घेऊया, म्हणजे अगदीच कोरडा पडणार नाही पराठा. आता इथे तेलाऐवजी तुम्ही तूप वापरा किंवा बटर मिळतं ते वापरा. बटर वापरलं तर आणखी हा पराठा खूप चविष्ट लागतो. आता दोन्ही साईडने मी बघा हा छान असा लाल कलरवरती खरपूस असा भाजून घेतलेला आहे. नाश्त्याला तुम्ही देऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देखील देऊ शकता, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलंय त्यामुळे चपातीही पोटामध्ये जाते आणि कोबीही खाल्ला जातो. तर तुम्ही हा सॉस बरोबर दह्याबरोबर सर्व करू शकता पराठा. तर रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत चला. रेसिपी आवडली तर पी प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.